श्री स्वामी समर्थ. स्वामी आर्टमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर स्वामींचा प्रकट दिन जवळ येत आहे. लवकरात लवकर तुम्ही स्वामींच्या मूर्त्या बुक करा. तुमच्यासाठी आज खास आपण स्वामी मूर्तीचे कलेक्शन घेऊन आलेलो आहे. ही पाहू शकता, 7 इंचामध्ये स्वामींची मूर्ती आहे मार्बलमध्ये आणि 24 कॅरेट गोल्डचं फिनिशिंग आहे यावरती. सुंदर अशी मूर्ती आहे. ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. त्याचबरोबर मार्बलमध्ये ही 11 इंचाची स्वामींची मूर्ती पाहू शकता, सुंदर अशी एक नंबर क्वालिटीमध्ये आहे, ओरिजिनल मार्बलमध्ये आहे. ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. त्याचबरोबर 11 इंचाची देखील आहे सुंदर अशी मूर्ती, मार्बलमध्ये गोल्ड कोटिंगचं फिनिशिंग आहे. त्याचबरोबर 7 इंचामध्ये आहेत बघा ह्या व्हाईटवाल्या मूर्त्या. सुंदर अशा मूर्त्या पाहू शकताय तुम्ही. प्रकट दिन स्वामींचा जवळ येत आहे. ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर अशा मूर्त्या आहेत. त्याचबरोबर पाहू शकताय ही गोल्ड कोटिंगची, त्याचबरोबर ही सिल्वर कोटिंगमध्ये आहे सुंदर अशी मूर्ती. त्याचबरोबर ही रेझिनमध्ये 5 इंचाची स्वामींची मूर्ती आहे. मटेरियल रेझिनचं आहे स्वामी मूर्तीचं या. त्यानंतर मार्बलमध्ये सर्वात मोठी वरदहस्त असणारी मूर्ती पाहू शकता, सुंदर अशी मूर्ती एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. सुंदर अशी मूर्ती ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. त्याचबरोबर तुमच्या गाडीत ठेवण्यासाठी मूर्ती, स्वामी आशीर्वाद रूपातली स्वामींची मूर्ती 5 इंच आणि 3 इंचामध्ये आपल्याकडे सध्या अवेलेबल आहे. सुंदर अशा मूर्त्यांचं आपलं कलेक्शन आहे. ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर अशा मूर्त्या आहेत, पाहू शकताय, एक नंबर क्वालिटीमध्ये आहेत. त्याचबरोबर रेझिन मटेरियलमध्ये असणाऱ्या ह्या 7 इंचामध्ये याही देखील मूर्ती आहेत. रेझिन मटेरियल रेझिन आहे या मूर्तीचे. सुंदर अशा मूर्ती आहेत. ज्यांना स्वामी प्रकट दिनासाठी मूर्ती हवी आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर अशा मूर्त्या. त्याचबरोबर स्वामी आई रूपात आदिमाया मूर्ती 5 इंचामध्ये सुंदर अशी मूर्ती आहे. ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर अशी एक नंबर क्वालिटीमध्ये आपल्या सर्व मूर्त्या आहेत. ज्यांना हव्या त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. श्री स्वामी समर्थ. यानंतर आपल्या सिल्वर आणि गोल्ड कोटिंगचे आपण कलेक्शन पाहणार आहोत. हे पाहू शकताय, लक्ष्मी माता गोल्ड कोटिंगमध्ये सुंदर अशी मार्बलमध्ये गोल्ड कोटिंगचं फिनिशिंग आहे. पाहू शकताय, मूर्तीचं काम एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. सुंदर अशी लक्ष्मी मातेची मूर्ती आहे. त्याचबरोबर गोल्ड कोटिंग आणि सिल्वर कोटिंगमध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे, सुंदर अशी मूर्ती. त्याचबरोबर तुळजाभवानी माता रेड अँड ग्रीन साडीमध्ये गोल्ड प्लेटेडमध्ये आहेत. सुंदर अशा मूर्ती आहेत. ज्यांना हव्या आहेत त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला लवकरात लवकर मेसेज करा. सुंदर अशा मूर्त्या.
त्याचबरोबर पाहू शकताय बाप्पा आणि सर्व सरस्वती टू टोनमध्ये सिल्वर आणि गोल्डमध्ये सुंदर अशा मूर्त्या आहेत. ज्यांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर अशा मूर्त्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकताय कल्पनागिरी म्हणजेच कामधेनू गाय, सुंदर अशी गाय. ज्या ताईंना हवी, दादांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर असं कलेक्शन आहे आपलं गोल्ड कोटिंगचं, सिल्वर कोटिंगचं, एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. याची साईज देखील पाहू शकताय, स्मॉल, मीडियम आणि लार्ज तीन साईजमध्ये आहे. सुंदर अशा मूर्त्या पाहू शकताय. त्याचबरोबर भगवान विष्णूंचे चिन्ह पाहू शकताय, शंखचक्र नाम टू टोनमध्ये सिल्वर आणि गोल्ड कोटिंग. त्याचबरोबर पूर्णपणे सिल्वर कोटिंगमध्ये देखील आहे. ज्यांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर असं कलेक्शन तुम्ही आज पाहत आहात. त्याचबरोबर गजांत लक्ष्मी यात देखील साईज अवेलेबल आहेत. सिल्वर कोटिंग आणि गोल्ड कोटिंग ह्या दोन्हीमध्ये पण साईज अवेलेबल आहेत, स्मॉल आणि लार्ज. एक आहे 3 इंचाची आहे ही जोडी, पाहू शकताय सुंदर अशी जोडी, काम पाहू शकताय मूर्तीवरचं. त्याचबरोबर 5 इंचमध्ये देखील आहे. त्याचबरोबर प्रभू श्रीरामांची मूर्ती सुंदर अशी एक नंबर क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर गोल्ड कोटिंगमध्ये बाप्पा पाहू शकताय सुंदर असे एक नंबर क्वालिटीमध्ये. ज्यांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. त्याचबरोबर सर्वात मोठे पंचमुखी हनुमानजी सुंदर असे सिल्वर कोटिंगमध्ये एक नंबर क्वालिटीमध्ये आहे, पाहू शकताय सुंदर अशी मूर्ती. त्याचबरोबर दगडूशेठ बाप्पा गोल्ड कोटिंगमध्ये आहेत, सुंदर अशी मूर्ती आहे. ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर अशी मूर्ती पाहू शकताय तुम्ही. त्याचबरोबर भगवान बालाजींची देखील मूर्ती आहे सिल्वर कोटिंगमध्ये सुंदर अशी, 8 इंच आणि 10 इंच साईज अवेलेबल आहे. ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर अशी मूर्ती. त्याचबरोबर आपल्या उद्योगधंद्यामध्ये किंवा ऑफिसमध्ये हा उडता घोडा हा नक्कीच ठेवा, धंदा बरकत करेल. सुंदर असा उडता घोडा सिल्वर आणि गोल्ड कोटिंगमध्ये आहे. ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर असं कलेक्शन आज तुम्ही पाहत आहात. त्याचबरोबर प्रकट दिनानिमित्त जवळ येत आहे, त्यामुळे स्वामींचे वस्त्र देखील तेवढेच महत्त्वाचे आहेत. हे पाहू शकता 11 इंच मूर्तीसाठी पैठणी वस्त्र सुंदर असे एक नंबर क्वालिटीमध्ये आहेत. सुंदर असे पैठणी वस्त्र. ज्यांना जे वस्त्र हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर असे वस्त्र आहेत आपल्याकडे. हे पाहू शकता पैठणीमध्ये आहेत. ज्यांना जे हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि फोटो पाठवा बुकिंग नंबरला. सुंदर असे वस्त्रांचे कलेक्शन आहे आपल्याकडे.
त्याचबरोबर वेल्वेटमध्ये देखील आपल्याला वस्त्र आहेत 11 इंचाचे, पाहू शकताय. ज्यांना जे वस्त्र हवं त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर असे वेल्वेटमध्ये वस्त्र आहेत, पाहू शकता. येल्लो, ग्रीन, रेड, सुंदर असे वस्त्र आहेत. ज्यांना जे वस्त्र हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर असे वस्त्रांचे कलेक्शन आहे आपल्याकडे. त्याचबरोबर 7 इंच स्वामींचे देखील वस्त्र आहेत सुंदर असे, पाहू शकता कलर त्याचे.
5 इंच आहे. म्हणजे 7 इंच आहे. सॉरी, 7 इंच आहे.
व्हिडिओ चालू आहे. सुंदर असे वस्त्र एक नंबर क्वालिटीमध्ये आहेत, वेल्वेटमध्ये आहेत हे 7 इंच स्वामींचे वस्त्र. ज्यांना जो कलर हवा, जे वस्त्र हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर असे वस्त्रांचे कलेक्शन आहे, एक नंबर क्वालिटीमध्ये वेल्वेटमध्ये आहेत. फक्त डिझाईन, सुंदर असे वस्त्र. आणि आजचा लाईव्ह आपण इथेच थांबवत आहे.